गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी. आमदार प्रकाश आवाडे यांचं सर्व साम्राज्य केवळ आणि केवळ काँग्रेसच्या कृपेनेच उभे राहिले हे वास्तव आहे. गेल्या 5 वर्षात भाजपमध्ये प्रवेश मिळावा म्हणून भाजप पुढाऱ्यांची दारे पूजून कोणी लाचारी केली हे सर्व जनतेला माहीत आहे. असे असताना आमदार आवाडे काँग्रेसला लाचार म्हणत आहेत. वास्तविक काँग्रेसला लाचार म्हणणारे आमदार आवाडे हेच खरे लाचार आहेत, असा टोला काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावस्कर यांनी पत्रकाद्वारे लगावला. पत्रकात पुढे म्हटलंय, 1985 पासून 2014पर्यंत आमदार आवाडे यांनी 7 वेळा काँग्रेसच्या हातचिन्हावर निवडणूक लढवली. त्यावेळी त्यांना 370 कलम किंवा 35A का आठवलं नाही? वस्तुतः स्वतःचं पाप झाकण्यासाठी त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असून त्याला राष्ट्रीय प्रश्नांची जोड देऊन आपण कसे राष्ट्रीय विचारांचे हिंदुत्ववादी आहोत हे दाखवून देण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न सुरू आहे. आमदार आवाडे जम्मू काश्मीरमधील लाल चौकात फडकलेल्या तिरंग्याबद्दल बोलतात, पण नागपूरच्या रेशीम बागेतील मातृसंस्थेवर स्वातंत्र्यानंतर 53 वर्षे तिरंगा फडकत नव्हता, त्याबद्दल बोलायचं धाडस दाखवू शकतात का, असाही सवाल बावस्कर यांनी उपस्थित केला. केवळ स्वतःच्या सोयीचे व स्वार्थाचे असेल तेवढेच बोलायचे हा आमदार आवाडे यांचा उद्योगच आहे. गेल्या 5 वर्षात भाजपमध्ये प्रवेश मिळावा म्हणून भाजप पुढाऱ्यांची दारे पूजून कोण लाचारी केली हे सर्व जनतेला माहीत आहे. त्यामुळे काँग्रेसला लाचार म्हणणारे आमदार आवाडे यांना काँग्रेसवर आरोप करताना जनाची नाहीतर मनाची लाज वाटायला हवी होती. आमदार आवाडे यांच्या एकूणच भूमिकेबाबत पाहिले तर काँग्रेस नव्हे तर आमदार आवाडे हेच खरे लाचार असल्याचं बावस्कर यांनी शेवटी नमूद केलं.